नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी टोमॅटोची झणझणीत चटपटीत भाजी खाल्ली आहे का? नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग सुरुवात करूयात. इथे आपण 3 टोमॅटो घेतले, ते व्यवस्थित चिरून घेतलेले आहेत. तसंच एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. फोडणीचे साहित्य आणि भाजीसाठी लागणारी तयारी पण करून घेतली आहे. पॅन आपण तापत ठेवला इथे गॅसवर आणि त्यात 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे आणि त्यात आपण मोहरी घातली आहे. त्याच्यानंतर हिंग, हळद, जिरं आवडत असल्यास जिरं, हे सर्व पदार्थ. त्याच्यानंतर आपण मिरच्यांचे त्याच्यामध्ये तुकडे घालणार आहोत. मिरच्यांचे तुकडे जरी थोडे दिसत असले तरी मिरची भयंकर झणझणीत आहे, त्याच्यामुळे ते थोडे घातले. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद घातली आहे. हळद घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिरलेला कांदा घालणार आहोत आणि तो परतणार आहोत. तर तो आता मी कांदा घालून घेते त्याच्यामध्ये. कांदा छान आपण गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना कोथिंबीर पण थोडी त्याच्यामध्ये घातली ना, म्हणजे परततानाचा फ्लेवर खूप छान येतो. तर तशी ती आपण कोथिंबीर त्याच्यामध्ये नंतर घालणार आहोत. काही कारणाने घरात भाजी जर आणायची राहिली असेल तर 5 मिनिटात होणारी ही भाजी मुलांच्या किंवा मोठ्यांच्या डब्याकरता फार उपयोगी पडते. आता त्यात आपण कोथिंबीर घालतोय आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता टोमॅटो घालणार आहोत, कारण आता कांदा पण छान परतत आलेला आहे. हा जो टोमॅटो आहे तर तो मी फार बारीक चिरलेला नाही आहे, कारण टोमॅटो शिजायला फार वेळ लागत नाही आणि तो शिजला की तो असा नाही तर खूपच गोळा होईल, म्हणून मी तो मुद्दाम मोठा चिरलेला आहे. टोमॅटो परतत परतत या इथे तुम्हाला तो शिजलेला दिसतोय बघा. आता त्यात आपण चवीला मीठ घालणार आहोत आणि पाठोपाठ आपण त्याच्यामध्ये साखर घालणार आहोत. साखर थोडी नेहमीपेक्षा जर आपण जास्त घातली ना तर या भाजीची आंबट, तिखट आणि गोडसर अशी चव खूप छान येते आणि भाजी पण खूप टेस्टी लागते एकदम. आपलं मीठ आता घालून झालेलं आहे आणि आता आपण घालतोय साखर त्याच्यामध्ये.
साखर घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण दाण्याचं कूट घालणार आहोत. हे खमंगपणा आणायला खूप मदत करतं, कारण ते भाजलेले असतात दाणे आपले. सर्व पदार्थ घालून झाल्यानंतर आता ही भाजी मी छान मिक्स करते आणि मग नंतर शेवटी आपण थोडंसं कोथिंबीर परत घालणार आहोत. ऑलरेडी आपण आधी घातलेली आहे, तरीसुद्धा वरनं थोडी कोथिंबीर घालायची. बघा बरं किती छान दिसते भाजी. तुम्ही पण नक्की करून बघा हं, आणि अभिप्राय द्या. आणि तसेच तुमच्या मुलांना सुद्धा डब्यामध्ये नक्की करून द्या, त्यांनाही नक्की आवडेल. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूच अशा छानशा रेसिपीसह. धन्यवाद. Thank you.